तू तुझ्या गावचा विचार करते, आम्ही समाजाचा विचार करतोय.
फक्त 2 मिनिटं शांत बस जरा, थांब जरा.
मध्ये बोलली पाहिजे, मध्ये बोललीच पाहिजे असं काही नाहीये.
आपल्याला न्याय मिळतो.
आम्ही 2 मिनिटात निघून जाऊ इथून.
शांत बसा.
अहो, मोठे मोठे मंत्री यायला
मग जरा शांत बस, पहिलं ऐकून घे.
थोडं शांत बसा.
तू बोललीच पाहिजे असं काही आहे का? पहिलं ऐक ना.
चव्हाण साहेब.
थांबा दादा, साबळे दादा, 2 मिनिटं ऐका.
बोला तुम्ही.
आम्ही तुमच्यावर सुद्धा जेव्हा आरोप झाले ना, खोटे गुन्हे दाखल झाले, आम्ही वाचवायला आहे. आम्ही त्यावेळेस कोणता विचार नाही करत मी कुठल्या समाजाचा आहे. माझं म्हणणं इथं पहिलं समजून घ्या. मी कायदेशीर प्रक्रिया सांगतोय. तुम्हाला बसायचं असेल तर मी कोणताही विरोध करणार नाही. मी इथं देवराम लांडेची बाजू घ्यायला आलेलो नाही. माझं म्हणणं आहे आपल्या समाजाला गैरसमजातून चुकीच्या दिशेला जायला नको. माझं म्हणणं आहे आपला समाज उघड्या पद्धतीने बाहेर पडायला नको. या ठाकर समाजाकडे बाकीचे लोक आदिवासी म्हणून पाहतात, पण ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस हा ठाकर समाज वाईट टाकून देतात. माझं म्हणणं समजून घ्या. मी कायदेशीर भूमिका जी पोलिसांच्या अडचणी त्या तुम्हाला समजावून सांगितल्या. कोणत्याही आरोपीला अशा प्रकारे आणता येत नाही हे कायदेशीर सांगितलं. याही उलट जरी पोलिसांनी इथं आणलं तरी त्यांचं स्वागत आहे. पण एक मित्रांनो समजून घ्या, ताईबाईंनो, आपल्यापैकी जरी कोणाचा आपला जरी आरोपी असला त्याला असं समाजात कधी आणत नाही. ज्यावेळेस अशी सामाजिक गोष्ट घडते, आपल्याला हे मान्य आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीने रॅली काढली, आपल्याला हे मान्य आहे त्यांनी डीजे लावला, पण लक्षात ठेवा प्रत्येक आरोपीला त्याचे अधिकार दिलेले आहेत. जोपर्यंत तो 2 मिनिटं थांब रे. जोपर्यंत तो शाबित होत नाही. आपल्याला आठवतं का कसा जो देशद्रोही होता त्याला सुद्धा कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून न्याय देण्याचा प्रयत्न केला होता. माझं म्हणणं आहे आपण देवराम लांडेंनी केलेल्या चुका किंवा इतर कोणी केलेल्या चुका तुम्हाला माहिती आहे का? जो ड्रायव्हर आहे तो माझ्या गावातला आहे, तरी सुद्धा मी तुमच्यासाठी स्टँड घ्यायला इथं आलेलो आहे. याची माहिती नसेल, पण जी चूक ती चूकच आणि त्याच्यासाठी मी तुमच्या सोबत सदैव उभे राहणार आहे. माझं म्हणणं इथं आम्ही राजकारणासाठी आलेलो नाही. हा अजिंक्य भाऊ असेल किंवा अशोक नाना गोलप असतील किंवा डॉक्टर केदारी असतील, साबळे असतील, आम्ही काय आलोय, वेगवेगळ्या पक्षाची माणसं आहे. पण माझा हेतूच आहे का अन्याय ज्याच्यावर झालाय, ज्या माणसाच्या, ज्या माऊलीच्या ज्या पोरगा गेलेला आहे, तिला जे दुःख झालंय त्याच्यासाठी न्याय म्हणजे काय आहे, लगेच भेटतो का? तर अटक होणं ह्या पहिली न्यायाची स्टेप्स आहे. पोलीस ते सहकार्य करतील, पोलीस न्यायासाठी पुढची जी प्रक्रिया आहे ती करतील, त्यासाठी आपण लक्ष ठेवू ना. पण जर तुम्ही म्हटले की नाही एखाद्याला ओढून आणा आणि तर आमच्या स्वाधीन करा, हे कोणालाही कधीही शक्य होणार नाही. जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही वागणार असाल, तुमच्या भावनांचा आम्ही सदैव आदर करू. पण बाबा हो, आम्ही तुमच्यासाठी आलो, आमचे शब्द काय ऐका, थोड्या भावना तुमच्या आवर घाला. तुम्ही जर आता एखाद्या पद्धतीने चुकीचं पाऊल उचललं तर त्याला आम्ही तुम्हाला सहकार्य करू शकणार नाही. पण जी चूक तुमच्या बाबत घडली, ज्यांनी केली आहे, तिथं आम्हाला तुम्हाला सहकार्य करायचं, ही भावना तुमच्या प्रती, या उपर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. डॉक्टर साहेब, आता एकच मिनिट. डॉक्टर साहेबांना आता कोणीतरी म्हटलं की नाही तुम्ही पैसे घेतले असतील, अमुक केलं असेल. हे पहा, इथं कोणी पैशासाठी आलं नाही. वेळ प्रत्येकावर येते. आपलीच पोरं कुठेतरी अपघात घडतो, आपल्याच पोरांच्या कुठेतरी पिकअप ठोकतात, आपल्याच पोरांच्या कुठेतरी दारू पिऊन पडतात, त्यावेळेस आम्ही येतो ना, तुमचीच पोरं असतात ना, त्यावेळेस वाचवायला, पोलिसांना मदती करायला, मागायला. माझं म्हणणं आहे इथं आपण त्याच्या चुकीला पाठी घालत नाही. त्याच्या ज्या चुका असतील त्याला कायदा शिक्षा देईल. पण
माझं एक ऐकतं का?
हा, चेअरमन बोल, चेअरमन बोला. हा.
माझं एक सुलोचन मनोहर केदार यांनी परिस्थितीचा ऑफिस बघावं जावा एकटीनच. हा, खरोखर आहे का नाही अटक मध्ये ते बघायला जावा.
बघायला जावा.
हा, मी म्हणतोय ना जाऊ, बरोबर आहे ना. एक जण पहा ना, काय हरकत नाही.
साहेब, एक मिनिट, हे ऐका ना जरा, थांबा, ऐका.
पहा ना, मी तेच बोलतोय ना, पहा ना.
एक मिनिट ऐका. नाही नाही त्याला
अहो, घरात इथे या ना आतमध्ये, इथे लगेच व्हिडिओ कॉल करून दाखवतील ना. ताई, हे बघ, ताई, चुकीचं बोलत असेल तर आम्ही तुला सहकार्य करणार नाही. चुकीच्या पद्धतीने बोलू नको.
काय लावलं ते सांगा आम्हाला.
हे बघा, ऐका, सदोष जरा ऐक जरा ताई, कायद्याचं माहित नाही ना, कायद्या चुकीच्या पद्धतीने बोलू नकोस. सदोष त्याच्यावर ऐका, ज्या गुन्ह्याला सदोष मनुष्यवधाची जन्मठेपेची शिक्षा आहे, असं कलम लावलेलं आहे आणि तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर बोलत असाल, चुकीच्या पद्धतीने वागत असाल तर त्याला आम्ही काही करू शकत नाही.
एकही महिलाने अजिबात उठायचं नाही इथं.
सदोष
आमच्यावर गुन्हे दाखल, आमच्या सगळ्या महिलांनी करू द्या.
नाही नाही, जर गावाने जर निर्णय घेतला असेल, गावाचा जर निर्णय असेल की आरोपीला अरेस्ट करा,
गावाने निर्णय घेतला आमच्या.
केलंय ना अटक, लिस्ट दाखवतात तिथे.
कुठे केले दाखवा ना, कुठे केले, कुठे केले? आरोपी जर आरोपी अटक झालाच पाहिजे.
ए ताई, नीलम ताई खोटी बोलतीये इथं, तर आरोपीला अटक केलेलं आहे हे लक्षात घे.
आरोपीला अटक केलेलं आहे का ताई? केलेलं आहे का? कुठे दाखवा, समोर दाखवा ना आरोपी.
ये नाही दाखवला नाही इथं.
हे काम करा, हे बघा आरोपी आहे ना कुठे केलेले आरोपी?
हे बघ ताई, तुम्हाला चुकीच्या पद्धतीने.
हो सरपंच, आरोपी सर्व पक्षाचे किंवा सर्व समाजाच्या प्रतिनिधींना आरोपी दाखवावा.
हा, मग ये ना ते, मी बोलतोय ना.
चला चला चला, आम्ही
दोन जण चला, दोन जण.
चला, कोण आहे सरपंच येऊ द्या, गावचे महत्वाचे आम्हाला आरोपी
मी सांगतोय ना, हे बघ, अहो मी सांगितलंय, ऐका ऐका,
काय?
हे पहा, हे ऐका ऐका, एक मिनिट.
हो थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट. इथं आमचा समाजाचा प्रश्न आहे, बाकी समाज बाहेर निघा, चला आम्ही बोलतो, बाकी समाज बाहेर निघा.
साहेब जाऊ का आम्ही पण?
2 मिनिटं बाहेर थांबा, 2 मिनिटं बाहेर, 2 मिनिटं बाहेर थांबा.
एक मिनिट थांबा, ए थांबा.
बाकी समाजाचा काय विषय
हे बघा, इकडे बघा, थांबा. हे तुम्हाला पुरावा पाहिजे ना, अटकेत का नाही?
पाहिला
ए थांबा रे, ए थांबा एक मिनिट.
सगळ्या महिलांनी समक्ष पाहिल्याशिवाय इथून हालायचं नाही.
अहो साहेब, हे बघा ना, हो हे बघा, थांबा, तुमच्या हातात नाही साहेब.
आमच्या गावचा निर्णय.
हे बघा, ए ताई इकडे बघ,
आम्हाला समक्ष बघायचंय.
इकडे बघ. मग
कोणत्याच महिलेला मान्य नाही आहे का तुम्हाला मान्य कोणाला?
मी काय म्हणतो, आपल्यांमध्ये दोघांना येऊन दाखवा ना मग. हो, दोन माणसांना आमच्याकडे दाखवा. हो, नाही, नाही, ते दाखवण्यापेक्षा दोन माणसं नाही आमची. आरोपी नारायणगाव माहित नाही. हो, दोन माणसांनी येऊन दाखवा. नारायणगावच्या पोलीस स्टेशनला पाहिजे. दोन माणसांनी येऊन दाखवा.
अजिंक्य, अजिंक्य नाही.
मानणार ना.